नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपणास ज्योतिबा, खंडोबा, मल्हारी मार्तंड व म्हसोबा ह्या देवांचा इतिहास पाहणार आहोत. बळीराजा इतका प्रचंड प्रदेश ताब्यात असलेला बलाढ्य तरीही न्यायप्रिय, शिस्तप्रिय आणि शेतकरी कष्टकऱ्यांची जाण ठेवणारा राजा या देशात दुसरा झाला नाही. देशातल्या अनेक क्षेत्रांत त्याची सत्ता होती. सिंहलद्वीपाच्या आसपास कित्येक बेटं होती. आजही बळी या नावाचे एक बेट आहे. देशातल्या दक्षिण प्रांतात कोल्हापुराच्या पश्चिमेला बळीची कोकण व मावळावर सत्ता होती. तिथे बळीराजाने ज्योतिबा नावाचा अत्यंत पराक्रमी अधिकारी नेमला होता. बळीच्या ताब्यातल्या या क्षेत्रांना त्या काळात महाराष्ट्री म्हणत. हे महाराष्ट्र क्षेत्र प्रचंड विशाल असल्यामुळं बळीराजाने त्याचे नऊ विभाग केले, खंड केली. प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्यांचे नाव खंडोबा पडले. या खंडोबाच्या हाताखाली एक किंवा दोन प्रधान असत. तसेच खंडोबांच्या मदतीला खूप पहिलवान मल्ल असत. त्यांना मुलुखान म्हणत. खाणं पिणं, मेहनत आणि सत्ता यामुळे काही मुलुखान जरा मस्तवाल झाले होते. या खंडोबांपैकी एक अत्यंत बलवान असा जेजुरीचा खंडोबा होता. तो आपल्या आसपासच्या छत्रपतींच्या ताब्यांतील अशा खोडीत मल्लांच्या मस्ती जिरवून मोडून त्यांना ताळ्यावर आणायचा, म्हणून त्याचे नाव मल्हारी पडले. हा जेजुरीचा मल्हारी धर्मन्यायाच्या बाबतीत प्रचंड काटेकोर होता. लढताना एखाद्या शत्रूनं पाठ दाखवली तर हा मल्हारी त्याच्या पाठीवर वार करायचा नाही. जे असेल ते समोरासमोर, म्हणून त्याचे नाव मार्तोंड, तोंडावर मारणार असे पडले, ज्याचा अपभ्रंश पुढे मार्तंड असा झाला. असा हा आपला मल्हारी मार्तंड. याशिवाय बळीराजानं महाराष्ट्रात वसुली आणि न्यायासाठी महासुभा हे पद काही अधिकाऱ्यांना दिले होते. याचाच अपभ्रंश म्हसोबा. हा म्हसोबा तो सगळ्या पीकपाण्याची यथायोग्य तपासणी करून त्याप्रमाणे सूट तूट घालून सर्वांना आनंदात ठेवत असे. महासुभ्यांच्या कर्तबगारीचा खूप मोठा वाटा होता. म्हणूनच आजही अस्सल शेतकरी आपल्या शिवारातल्या एखाद्या दगडाला म्हसोबा नावाने शेंदुराचा लेप लावून त्याला ऊत दाखवून त्याचं नाव घेतल्याशिवाय चाड्यावर मूठ ठेवणार नाही, शेतात विळा घालणार नाही आणि शेतातल्या राशीला अघोली लावणार नाही. महात्मा फुलेंचं गुलामगिरी पुस्तक बहुजनांच्या घराघरात हवं. भावा बहिणींनो, उगं धर्म धर्म करत कुणी बोंबलत सुटलं की येड्यागत भडकून त्याच्यामागं घोषणा देत जायचं. दुसऱ्या धर्माचा द्वेष करायचा हे बंद करा. तुम्हाला पेटवणारी जमात ही खरी आपल्या धर्माची शत्रू आहे. तिनंच आपल्या या महान बळीराजाचा घात करून आपल्या नीतिमान परंपरा संपवण्याचा घाट घातला. आपल्या पूर्वजांचं जगणं वागणं, आपल्या रीतीभाती, परंपरा, प्रथा, आपला खरा धर्म समजून घ्या. मग कळेल की आपण या भूमीवरचे मूल निवासी किती समृद्ध, संपन्न, श्रीमंत होतो. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.